गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, तीन सुटला या मैदानातला, एक मधनं आड्याच्या कडेला आणि या ठिकाणी आठ जणात लढत चालू आहे. तिकडे एक बाहेर गेला, सात जण पळतात, सात जणात लढत चालू आहे. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे यक्का आणि लखन, अलीकडे गणा आणि वादळ, दोघात लढत आहे. लढत लढत अतिशय सुंदर काटाकीर लढत झाली.
मगा
पलीकडे यक्का आणि लखन, अलीकडे गणा आणि वादळ.
मगाशी सुंदर अशी गाडी पळवली विकास ड्रायव्हर दुर्गावाडीकरांनी, त्याबद्दल हॉटेल त्रिलोकी यांच्याकडून विकास ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचा इनाम आला आणि सरपंच सतीश डोंबाळे कुसूर यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना पाचशे रुपयाचा इनाम आला.
काटाकीर लढत झाली तीन मध्ये. अलीकडे गणा आणि वादळ, पलीकडे लखन आणि यख्यामध्ये.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी अभिजित जाधव, अमोल शिंदे, संग्राम मित्र परिवार या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय. गाडी मालकाचा, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.